मध्यवर्ती जिल्हा कार्यालयासमोर आज आम्ही सर्व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. हमारा देश हमारा सिंदूर. याचं कारण असं आहे, आम्ही अ, शिवछत्रपतींच्या जिजाऊंच्या रणरागिणी आहोत आम्ही आणि या रणरागिणी केव्हा जाग्या होतात? जेव्हा हा सवाल सिंदूरवर येतो. हा सवाल सिंदूरवर काही दिवसापूर्वी आलेला असताना आपल्या दोन महिला भगिनींनी हे सिंदूर ऑपरेशन त्यांच्या अथक प्रयत्नानं यशस्वीरित्या पूर्णपणे पार पाडलं होतं. आणि आज ते सिंदूर ऑपरेशन करत असताना या मोदी सरकारने आम्हाला विचारणा केली होती की ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर, हर घर ते- हर घर सिंदूर, हर घर सिंदूर. पण आज त्याचं काय? आज पुन्हा उठून तुम्ही त्यांच्याशीच अ, क्रिकेटची मॅच खेळायला जाणार असेल, म्हणून या सरकारचा आज आम्ही धिक्कार करतो. कारण ही महि ही जी महिला आघाडी असो, ह्या पूर्ण भारत मातेच्या ह्या ज्या लेकी आहे, ह्या लेकी क- सर्व गोष्टी सहन करू शकता, पण त्यांच्यावर आलेली, सिंदूरवर आलेली आपत्ती या कधीच सहन करणार नाही. ही मुजोरी सहन केली जाणार नाही. म्हणून आज आम्ही महिला आघाडीने येथे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचा त्यांना इशारा पण दिलेला आहे. याचं उत्तर आम्हाला लवकरात लवकर त्यांनी द्यावं. धन्यवाद.
ए भैया, मागे हो. ए भैया, तुम्ही मागे मागे ना, मी आहे ना.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आपण मागे मागे थोडं आपण करू. थांब थांब, दोन मिनिटं.